खेळ कसा खेळायचा आहे पहा. मी शरीराची अवयवांची नावं घेणार, बरोबर आहे का? त्याला तुम्ही हात लावायचा आणि मी मध्येच तुमचं लक्ष पाहिजे. मी काय सांगणार? बॉटल म्हणणार, पटकन बॉटल उचलायची. ज्यांच्या हातामध्ये बॉटल असेल ते जिंकलेत, बरोबर आहे का? ते जिंकणार आणि ज्यांच्याकडे बॉटल नाही ते हरणार. समजलं का? हां, चला. केस, नाक, खांदे, नाक, डोळे, गुडघा, कमर, कान, नाक, डोळा, तोंड, कान. कान धरले का? हां. गुडघा, केस, कपाळ, नाक, डोळे, परत केस, गुडघा, डोके, बॉटल. चला, जिंकले त्यांनी धरायचे. करा. जे जिंकले त्यांनी बॉटलवर करा. हां, आणि जे हरले त्यांनी आता बाजूला चला. जिंकलेले थांबा, जिंकलेले थांबा, बाकीचे बाहेर चला. चला, समोर बॉटली ठेवा. आता बाटली समोर ठेवा, बॉटल. हां, आता तुमच्यामध्ये खेळ होईल. समोरासमोर चला तुम्ही, तुम्ही समोरासमोर या. आता ह्या मुली जिंकलेत, आता यांच्यामध्ये कोण जिंकल ते पाहायचं आणि अशा पद्धतीनं शेवटी एक जण जिंकणार. आलं का लक्षात? हां, कान, नाक, केस, गुडघा, कपाळ, बॉटल. जिंकलेले हात वरती करा, हरलेले बाजूला चला. आता जिंकलेले उभे राहा. चला समोर जिंकलेले. केस, कान, खांदे, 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 हां, गुडघा, डोळे, बॉटल. चला, जिंकले त्यांनी हात वरती करा, बाकीचे बसा. आता या दोघी जिंकलेत, आता यांच्यात एक जण जिंकणार, लक्षात ठेवा. आलं का लक्षात? चला सुरू. कान, केस, कपाळ, गुडघे, डोकं, नाक, डोळे, बॉटल. चला, कोण जिंकलेलं आहे? अनन्या लोंढे. टाळ्या वाजवा जोरात यासाठी.